उपस्थित सर्व पत्रकार संपादक बंधूंनो, ही मंचावर जी उपस्थिती आहे ही उपस्थिती सामाजिक कार्यकर्ते खऱ्या अर्थानं समाजाचं दुःख घेऊन चालणारे जे लोक आहेत ते इथं उपस्थित. निवडणुकीत काय होणार आहे काय नाही ते ती परिस्थिती जनतेवर अवलंबून आहे. जन जनतेपर्यंत आपला मोठं गेला पाहिजे. आम्ही कशासाठी भाकरी करून आहे, आमचा प्रयत्न कशासाठी आहे. म्हणून थोडक्यात एक प्रवर्तक या नात्यानं संकल्पना कशी आहे याची तुमच्याकडून मांडतो. याची गरज काय पडली, कशासाठी, समितीची भूमिका, मी समितीचा प्रमुख या संस्थापक नात्याने आज आपण पत्रकार माध्यमाच्या माध्यमातून समितीतर्फे मतदारासमोर सोक्ष मोक्ष होऊन काही ठळक प्रश्न मांडत आहे. व्यवस्था म्हणजे काय? तुम्ही व्यवस्था विरोधी कृती समिती आहे ना, तर व्यवस्था म्हणजे काय हा प्रश्न तुमच्यासमोर येईल. काही काही लोकांना अनुभव आहे नाही आहे असं म्हणत नाही. व्यवस्था म्हणजे महानगरपालिकेच्या माध्यमातून मी बांधलेलं दुकान किंवा महानगरपालिकेने बांधलेलं दुकान प्रतिष्ठान आहे, त्या प्रतिष्ठानच्या बांधकामाची परमिशन महानगरपालिका प्रदान करते.
एवढंच राज्यकर्ते एवढं शॉर्टकट शॉर्टकट बनवणार.
इथपर्यंत बरोबर आहे दादा?
बरं, समोर बरोबर.
मग प्रदान केल्यानंतर त्याप्रमाणे तो प्लिंथ बांधतो. हा व्यवस्था कशी आली, कुठून आली? आणि ती प्लिंथ बांधल्यानंतर दुसरं कॉन्क्रिटीकरण येते, तर प्लिंथ त्याच्या नियमाप्रमाणे बांधते महानगरपालिकेच्या, दुसरं कॉन्क्रिटीकरण स्टेट करून येते, त्या प्लिंथच्या दीड फूट वर घेते.
बारकी पोरगी आहे ना तुमच्या इकडे, ते बारकी पोरगी, बारकी बारकी कोणती साईनगरमध्ये राहते, विदर्भमध्ये.
माहीत नाही, आमच्याकडे नाही.
म्हणजे जी परमिशन दिलेली आहे प्लिंथला, ते परमिशन ते मान्य आहे, ते कायम राहायला पाहिजे ना.
दाखव.
त्याच्या दीड फूट वर घेऊन त्याच्या त्याच्या प्रतिष्ठानामध्ये पाणी घुसण्यात येते.
अच्छा ते.
ही व्यवस्था आहे.
हं.
म्हणजे त्याची परवानगी व्यवस्थेची परवा आहे.
प्रियंका.
कशासाठी आहे कॉन्क्रिटीकरण काय आहे कोण समजत. दुसरा व्यवस्थेचा विरोध कसा आहे, इथे अमरावती शहरामध्ये फार काही जास्त संख्येचे लोक जे आहेत ते रस्त्यावर आल्याशिवाय पोट नाही होऊ शकत, अशी स्थिती आहे. त्यासाठी आतापर्यंत जो कॉन्ट्रॅक्ट होता दिलेला, वीस रुपये घे, दहा रुपये घे, त्या रस्त्यावर बसू दे, आणि तो गेला दुसरी गाडी येते, त्याला आत मारून फेकून देतो. तो उचलूनच होत नाही, तर त्याचं सामान जप्त होऊन तिथं नेलं जाते. मग त्याची वसुली दुसरी मनपाची, म्हणजे त्या एका भाजीवाल्याच्या बरोबर मनपाचा कारभार चालू. हा हे भाग समजून घ्या तुम्ही. व्यवस्था कशी, ही व्यवस्था कशी चालणार आहे? म्हणजे या लोकांशी घेणं देणं काही नाही आहे. आणि अमरावतीमध्ये लोक नाही आहे अमरावतीला सांभाळणार आहे, मुंबईहून सांभाळणार आहे, दिल्लीहून सांभाळणार आहे, बरोबर बोललो? तर ही एक शर्मीची बाब आहे. आणि म्हणून ही आमची जी संघटना आहे किंवा आमचं जे कृती समिती आहे किंवा व्यक्ती पक्षाच्या विरोधात नाही, एक कार्यक्रम म्हणून चालतो आहे व्यवस्था. आणि या व्यवस्थेमुळे ही व्यवस्था येणार याचा बाकी काही लोकांना पहिले सुझाव होता, त्यांनी या ही व्यवस्था येणार आहे म्हणून आमचा विदर्भ द्या, आम्ही ही व्यवस्था देत नाही म्हणून वेगळ्या विदर्भाची मागणी आहे या संदर्भात आली.
मी तुम्ही सांग तुम्हाला सांगून राहिलो, म्हणून जास्त वेळ न घेता आता उत्पन्नाचा जो वाटा आहे व्यापाऱ्याच्या, म्हणजे ग्राहक आपला टॅक्स भरून जो उत्पन्नाचा वाटा व्यापाऱ्याचा आहे त्यातून सरकारमध्ये टॅक्स जातो, तो टॅक्स कुठे झाला पाहिजे? संविधानिक दृष्ट्या जर पाहिलं तर तो टॅक्स झाला पाहिजे ट्रेझरीमध्ये, तो जाऊन आला तुकड्या वाटतात, तो लोकांचा टॅक्स तुकड्याचा वाटप करण्यावर जात आहे. स्पष्ट सांगतो मी, कुणाला विरोधक नाही आहे, कुणाला पंधराशे, कुणाला दोन हजार, कुणाला हजार, कुणाला काय. ट्रेझरीमध्ये जर गेला तर त्याचा विल्हेवाट मंत्रालय हे जे आहे. म्हणून शहराला जर वाचवायचं आहे प्रामाणिकपणे, मी या याद्वारे तुम्हाला मी पत्र दिलेलं आहे माझं प्रवर्तक या नात्याने भूमिका काय आहे, याद्वारे जर लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो, तुम्ही पोहोचण्याचं काम जर केलं तर आपल्याच ते भाव भाव बांधवाचा प्रश्न सुटणार.
आंदोलन समितीच्या प्रदेशाध्यक्ष, महिला आघाडी, जय विदर्भ पार्टीच्या केंद्रीय उपाध्यक्ष श्रीमती रंजनाताई माहर्डे, कित्येक वर्षांपासून सामाजिक जीवनामध्ये ज्यांनी आपला वेगळा ठसा अमरावती शहरामध्ये उमटवलेला आहे ते आमचे मित्र किरण गुडधेजी, ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष श्री अफसरभाई,
नयन भाऊच्या एका शेले यायची बहिणीची पोरगी उभी आहे.
त्यानंतर आमच्या सोबत आलेले
एवढे आहे म्हटलं कालच्या काल.
ज्यांचं नाव सगळ्यांना आपल्या परिचित आहे ते इस्माईलजी राणानी, आम आदमी पार्टीचे संयोजक आणि तळागाळापर्यंत पोहोचलेले महेशजी देशमुख, ज्यांनी फॉरवर्ड ब्लॉकमध्ये भाऊ जाम जामवंतराव धोटेंसोबत कित्येक वर्ष काम केलेले आहे आणि आत्ता आमच्यासोबत सहसंघटक म्हणून काम करतायत ते सतीशजी प्रेमलवार, विदर्भ राज्य आंदोलन समितीचे आमचे खंदे समर्थक श्री पांडुरंगजी बिजवे, कोर कमिटी सदस्य डॉक्टर पद्माताई राजपूत आणि मी विदर्भ राज्य आंदोलन समिती तसेच जय विदर्भ पार्टीचा पश्चिम विदर्भ प्रमुख प्राचार्य डॉक्टर पी आर राजपूत आपलं सगळ्यांचं इथे मनपूर्वक स्वागत करतो.
नयन भाऊच्या नीला आहे का? चष्मा मस्त असा पाहिजे आपल्याला. हम्म. फडाचे तिने दोरी.
किरण गोडसे सुटलं.
आणि अगदी
किरण भाऊचं नाव सुटलं नाही.
नाही सुटलं, किरण भाऊचं नाव पहिले घेतो,
मला ऐकूच नाही आलं सर.
असं इतकं मोठं नाव नाही सुटू शकत.
ते मागचे ना मागचे
एवढंच नव्हे तर
राणानी आहे ना, नाव त्यांचं.
और मुझे अभी अभी जिम्मेवारी मिली है व्यवस्था परिवर्तन संयुक्त कृति समिति की, जो हमारे प्रवर्तक तथा हमारी मार्गदर्शिका मार्गदर्शक आदरणीय पुरुषोत्तम जी बागड़ी तथा श्रीमती रंजना जी मामर्दे तथा हमारे सारे सहकारी गण, इन्होंने मुझे अध्यक्ष पद का भार दिया है और मैं इसके लिए उनका धन्यवाद यहाँ पर देता हूँ। हमारे साथ में और भी लोग आने वाले हैं, जैसे कि समाजवादी पार्टी के हमारे मित्र एडवोकेट जिया खान जी है, एडवोकेट सलीम भाई, उसके बाद भारतीय गणराज्य गर्जना याचे क्रांतीवीर मानकर, नॅशनल लीगचे मोहम्मद सय्यद अफसर सर, याच प्रकारे आणखी ज्या समविचारी संस्था आहेत त्या समविचारी संस्था आमच्यासोबत ज्या कित्येक दिवसांपासनं या विषयाच्या संदर्भात, जो विषय आता पुढे येणार आहे याच्या संदर्भामध्ये सातत्याने विचार विमर्श करतायत.
नाव.
तर अमरावती शहरातील जसं मी सांगितलं की जय विदर्भ पार्टी, विदर्भ राज्य आंदोलन समिती, ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक, मावळा संघटना, समाजवादी संघटना, राष्ट्रीय अल्पसंख्याक विकास समिती, हॉकर्स व ट्रान्सपोर्ट असोसिएशन, तसेच इतर सगळ्या पुरोगामी संस्था ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी मिळून आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. काही कारणास्तव त्यापैकी काही प्रतिनिधी इथे पोहोचू शकले नसतील, पण त्यांनी सगळ्यांनी फोन करून कळवलेलं आहे आणि काही येऊ घातलेले आहेत आता ते आपल्यासोबत आता इथे येतील. मी त्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं इथे स्वागत करतो. मित्रांनो, महानगरपालिकेच्या इलेक्शन्सची रणधुमाळी सुरू झालेली आहे. काल एकवीस तारखेला स्वराज्य संस्थांचे जे काही रिझल्ट्स आपल्यासमोर आलेले आहेत त्याच्यावरून एकंदरीत कुठलेतरी अंडर करंट्स आहेत, कुठेतरी बदलाव लोकांच्या मनामध्ये आहे. सत्ता पक्ष एकदा सत्ता एकवटली की त्याच्यामध्ये बऱ्याच अंशी हुकुमशाही येते, हे सगळ्यांना राजकीय क्षेत्रातलं समीकरण माहिती आहे. आणि म्हणून तेव्हा त्यामध्ये बऱ्याचशा लोकांची गळचेपी होते, बऱ्याचशा ठिकाणचा विकास थांबतो, बरेचसे वैयक्तिक स्वार्थ त्याच्यामध्ये येतात. आणि नेमकं हेच काही वर्षांपासून आपण बघतो की अमरावती शहर ज्याला ऑन पेपर तर आपल्याला पर्यावरणासाठी अत्यंत चांगलं शहर म्हणून सर्टिफाय केलं गेलेलं आहे, पण प्रत्यक्ष स्थिती फार वेगळी आहे. आपण जर अगदी पंचवटी चौकापासून तर राजापेठपर्यंत गेलात तर भर रस्त्यावरती आमचे काही बांधव आहेत, त्यांचा उघड्यावरती संसार चालतो आणि त्याच्यामुळे एकंदरीत ते सगळ्या काही कौटुंबिक किंवा ज्या काही ॲक्टिव्हिटीज त्यांच्या चालतात त्याच्यामुळे सुद्धा एक चित्र विचित्र होत चाललेलं आहे. आता एवढंच नव्हे तर काही दिवसांपूर्वी आपल्याला न कळत एक दिवस, कदाचित आपल्यासारख्या सुज्ञ लोकांपर्यंत ते अगोदर बातमी पोहोचली असेल, पण आमच्यासारख्या सामान्य लोकांपर्यंत अचानक एक दिवस अशी बातमी पोहोचली की हा रेल्वे पूल नादुरुस्त आहे.
आणि मग दोन्हीकडनं वाहतूक बंद केली. रहदारी बंद झाल्यानंतर अगदी मुख्य ठिकाणी म्हणजे अमरावती शहराचं अगदी जे हृदयस्थळ आहे राजकमल चौक, तिथून एक मुख्य ॲक्सेस असणारा मार्गच बंद झालेला आहे. मग ॲक्सेस म्हणजे कसं, याच्या बाजूला इरविन हॉस्पिटल, डफरीन हॉस्पिटल, विद्यापीठ, त्यानंतर कित्येक इकडे महाविद्यालय, आणखी प्रशासकीय कार्यालय, collector office, R T O office, आयुक्त कार्यालय, हे सगळ्या कार्यालयांना येणारा जो मार्ग आहे तो मार्ग एक दिवस अचानक बंद झाला. आणि मग असं सांगण्यात आलं की आता याच्यानंतर इथलं मॉडेल रेल्वे स्टेशन, जे आपल्या प्रथम महिला राष्ट्रपती प्रतिभाताई, ज्या आपल्या अमरावती शहराच्या एवढं मोठं नेतृत्व, त्यांनी इथे मॉडेल रेल्वे स्टेशन तयार केलं आणि आता हे कुठेतरी हलवायचं आहे. मग हलवायचं कुठे, तर काही र्युमर्स अशा उठल्या.
अशा प्रकारे आपल्या सीट्स वाढतात. डेव्हलपमेंटची गोष्ट चालू नाही इथे. तुम्ही जर पाहिलं असेल तर सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा न्यूजच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून लक्षात येतं आपल्याला की काँग्रेस असो, बीजेपी असो किंवा जे इतर त्याच्यासोबत महायुतीचे पक्ष असो की महाविकास आघाडीचे असो, यांना फक्त आपले आकडे वाढवायचे आहेत. काय पण विकासाची गोष्ट कोणीच करायला तयार नाही. ही जी भूमिका आहे, ही व्यवस्था परिवर्तनाची भूमिकेचा माध्यम एवढा आहे की तुम्हाला माहित आहे की सर्वसामान्य जनता जी असते, ज्या समस्या आहेत त्या जर आपण इलेक्शनच्या सोडून जर त्यांच्याकडे गेलो लोकांकडे, तर लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. निवडणूक एक माध्यम आहे की ऍक्च्युअल व्यवस्था कशी असायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये काय परिवर्तन होऊ शकते आणि आपल्या काय समस्या आहे आणि त्या कशा सोडवायच्या, याच्यासाठी हे जे काही स्ट्रक्चर बनवण्यात आलं आहे. उरलं निवडणुकीच्या कॅन्डिडेटच्या बद्दल तुम्हाला माहित आहे की तेवीस ते तीस या तारखेमध्ये तुम्हाला नामांकन अर्ज भरायचा आहे आणि घेणे आणि देणे तीन तारखेला त्याचा फायनल होणार आहे. आम्ही इथे जेवढे काही पक्ष संघटना आहेत त्यांना सर्वांना सवलत दिली आहे की तुमच्या स्तरावर तुम्ही कॅन्डिडेट टाका, कारण की आपल्या संधी आहे ना. त्याच्यानंतर आम्ही त्याच्या ओव्हरलॅप पाहू की बा त्याच्यामध्ये कुठे क्रॉस येत आहे, कुठे नाही येत आहे, कुठे सक्षम कॅन्डिडेट आपल्याला हा बेटर वाटत आहे, तो बेटर वाटत आहे. तर आम्ही, कारण की आम्ही व्यवस्था परिवर्तनासाठी आलो आहे, आम्हाला आकडे वाढवायचे नाही, लक्षात घ्या दोघांना फरक. आमचे पाच सहा कॅन्डिडेट जरी गेले तर ते